नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला ओल्या शेंगदाण्याची चटणी दाखवणार आहे. ही चटणी महिनाभर अजिबात खराब होणार नाही. तुम्ही ही फ्रीजमध्ये एक महिनाभर ठेवू शकता. खमंग आणि खुसखुशीत अशी ही चटणी लागते, खायलाही खूप छान लागते. भाताबरोबर, वरणाबरोबर, कशाबरोबरही तुम्ही ही खाऊ शकता. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी आपल्याला इथे ओल्या शेंगा लागणार आहे. तर आता ओल्या शेंगा बाजारात भरपूर आलेल्या आहे आणि ओल्या शेंगांची चटणी तुम्ही अशी कधीही करू शकत नाही. जेव्हा बाजारात ओल्या शेंगा येतात ना, एक तर दिवाळीत येतात आणि एक उन्हाळ्यात येतात, दोनच वेळा ह्या शेंगा मिळतात. तर अशा शेंगा आपल्याला घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारे त्या सोलून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता अशा ह्या शेंगा मी बाजारातून आणलेल्या आहे. तर मी काही शेंगदाणे आधीच काढून ठेवले होते, फक्त इथे तुम्हाला फोडण्यासाठी मी थोडेसे दाखवलेले आहे. तर मी जवळपास इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता हे मी मोजून जर घेतले ना तर अर्धा किलो जवळपास शेंगदाणे आहे. तर हे आपल्याला आता काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर एक एक साहित्य मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर सर्वात आधी अर्धा किलो शेंगदाणे, त्यानंतर इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहे. तर दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे. पाव किलो मिरच्या ह्या मी कमी तिखटवाल्या घेतल्या आहे आणि तो दहा ते बारा मी ला जास्त तिखट आहे ना त्या घेतलेल्या आहे. अशा दोन प्रकारच्या मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे. लसूण मी एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे तर कांड्या मोठ्या कांड्या जर म्हणाल ना तर चार कांड्यांचा लसूण घेतलेला आहे आणि तो मी सालासह घेतलेला आहे. सगळे साल काढायचे नाही, कारण सालांमध्ये सुद्धा खूप जीवनसत्व असतं, म्हणून साल न काढता त्याची चटणी खूप छान लागते. तर सर्वात आधी आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा आधी लसूण भाजून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला हे सर्व भाजायचे आहे. खूप फास्ट गॅसवर भाजू नका, त्यामुळे असं भाजून घेतल्यामुळे तुमची चटणी जास्त दिवस टिकेल. आता इथे त्याच लसणामध्ये आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. तर मिरच्यांचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आणि मिरची जर तुकडे करून नाही घेतली तुम्ही, अखंड जर मिरची टाकली ना तर ती अंगावर उडायची शक्यता असते, म्हणून असे तुकडे करून घ्या. बघा अशा प्रकारे आपल्याला पाच मिनिटं लसूण आणि मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आता इथे आपल्या मिरच्या आणि लसूण भाजून झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला आता शेंगदाणे टाकायचे आहे आणि शेंगदाण्यासाठी सुद्धा एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर बघा एकदम खमंग आणि असे खुसखुशीत झाले पाहिजे. जेवढे तुम्ही शेंगदाणे चांगले भाजाल ना तर तेवढी चटणी सुद्धा जास्त दिवस टिकेल. बरेच लोक काय करतात की डायरेक्ट आधी तळतात दळतात आणि नंतर बाकी चटणी ही तेलामध्ये परतवतात, त्यामुळे चटणी जास्त दिवस टिकत नाही. आता ते सुद्धा आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि लसूण, मिरच्या आणि शेंगदाणे हे थंड झाल्यानंतर मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचे आहे.
तर बघा असा कलर चेंज होतो, जसा आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यांचा कसा कलर होतो तशाच पद्धतीने भाजल्या गेले आहे. पाच ते सहा मिनटं मला मीडियम गॅसवर शेंगदाणे भाजायला लागले. आता आपण आधी मिक्सरला मिरच्या आणि लसूण दळून घेऊ. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला मिरची दळून घ्यायची आहे. तर अशी आपल्याला जास्त बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही, असा ठेचा कसा करतो अगदी तशा पद्धतीने आपल्याला ही मिरची दळून घ्यायची आहे. तुम्ही ही खलबत्त्यात पण कुटून घेऊ शकता. खलबत्त्यात किंवा तुमच्याकडे पाटा असेल ना तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही जाडसर वाटून घेतली ना तर ती चटणी तर अजूनच जास्त रुचकर लागते. तर आता इथे आपल्याला आता मिरची वाटून झाली आहे. आता शेंगदाणे आपल्याला जास्त आहे तर मी अर्धे अर्धे वाटून घेणार आहेत. शेंगदाणे सुद्धा त्याच पद्धतीने वाटून घ्यायचे आहे. तर असे जाडसर थोडेसे ठेवायचे आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. जवळजवळ दोन मोठे चमचे मी तेल टाकलेले आहे आणि आधी आपल्याला हा मिरचीचा ठेचा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि एक ते दोन मिनिटं मिरची आपल्याला मिरची आणि लसूण त्यामध्ये परतवून घ्यायचा आहे, म्हणजे मिरच्या चांगल्या भाजल्या जातात. आणि आता त्यामध्येच आपल्याला आता जो शेंगदाण्याचा कूट केलेला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. जसा आपल्या कोर सुक्या शेंगदाण्यांचा कूट होतो ना अगदी तशाच पद्धतीने हा कूट आपला झालेला आहे, कारण आपण शेंगदाणे हे चांगल्या पद्धतीने भाजून घेतले होते. आता चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकून घ्या. आणि आता ही मिरची आहे ना आपल्याला एकदम कमी गॅसवर आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. जवळजवळ दहा मिनिटं आपल्याला ही मिरची सतत परतवत राहायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही काही काम करत असाल ना तर एका बाजूला काम गॅसवर दुसरं काही करू शकता तुम्ही, आणि इकडे मधून मधून आपल्याला ही मिरची अशी परतवत राहायची आहे जेणेकरून खाली लागणार नाही. तर असा थोडासा कलर चेंज झाला पाहिजे, मिरचीचा कलर सुद्धा असा जास्त काळपट झाला नाही पाहिजे. जर तुम्ही फास्ट गॅसवर केली ना तर मिरचीचा पूर्ण कलर परतवून जात परतून जातो. तर म्हणून अशा पद्धतीने आपल्याला नऊ ते दहा मिनिटं कमीच गॅसवर भाजायची आहे. आता ही आपल्याला कुठल्याही तुम्ही भांड्यात भरून ठेवू शकता. तर इथे मी एक काचेच्या भांड्यात भरून ठेवणार आहे. तर हे काचेचं भांडं आहे ना मी आयकियामधून आणलेलं आहे. तर आयकियाचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे आणि तो टाकलेला सुद्धा आहे. तुम्ही सुमन्स मॅजिक ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता. व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन सुद्धा व्हिडिओ बघा. खूप छान छान वस्तू तिथे भेटतात आणि खूप स्वस्तात पण आहे आणि क्वालिटी तर खूपच छान आहे. असे मी काचेचे भरपूर असे असं ग्लास, बाऊल वेगवेगळे प्रकारचे वस्तू आणलेले आहे. तर तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर बघा आता चटणी आपली एका भांड्यामध्ये मी भरून घेतली आहे. तर याला एअरटाईट भांडं आहे, त्याच्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये त्याला घाम वगैरे अजिबात येणार नाही. बघा किती मोकळी सुटसुटीत अशी आपली ही चटणी झालेली आहे. तुम्ही ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा वरण भात करतात ना तर त्यावेळेस तुम्हाला भाजी करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्हाला जास्ती तिखट हवी असेल ना तर तुम्ही तिखट मिरच्या सुद्धा इथे वापरू शकता. मला कमी तिखट आमच्याकडे खाता म्हणून मी अशा पद्धतीने ही मिरची केली आहे. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.